वाचायला घेऊया आपण स्वामींची आज्ञा घेऊन. लोकांचा असा समज आहे की तपस्वी लोकांना रंभा अप्सरा मेनकेने फसविले. हे चूक आहे. ते का फसले? देहप्रपंच नेटका झाला नव्हता म्हणून. देहप्रपंच नेटका करण्यापूर्वी पूर्ण स्थिती प्राप्त करायला गेलो. जर ते श्री सद्गुरूंना शरण गेले असते तर प्रतिसृष्टी निर्माण करायची पाळीच त्यांच्यावर आली नसती, है ना. बघा, आपण ना बरेच वेळेस शिकलेलो आहे की माणसाला हा गुरु खूप फार महत्त्वाचा आहे, है ना. जोपर्यंत आपण आपल्या मुलाला शाळेमध्ये पाठवत नाही तोपर्यंत त्याला ज्ञानप्राप्ती कशी होणार हो? सर्वप्रथम आपल्या मनुष्याचा गुरु कोण असतो? आई असते. आई नंतर न गुरु असतात. कोणते? शिक्षक, है ना. ते आपल्या मुलांना घडवतात, है ना. तर आणि असं आपण जीवनचर्या जसं आपण जगतो, या संसार करतो की नाही, तर त्याच्यामध्ये आपल्याला भगवंतामध्ये पण गुरु सर्वश्रेष्ठ गुरु कोण आहे? दत्तगुरु आहे, है ना. तर गुरूंच्या जर तुम्ही गेला मग तुमचं मोह माया ह्या सगळ्या गोष्टी हे काढून टाकणार आहेत मनातून. सॉरी, फक्त तुमचा विश्वास हा ठाम पाहिजे. जर विश्वासच तुमचा ठाम नाही आहे तर मग तिथं तुमचं काही होणार नाही. जर ते श्री सद्गुरूंना शरण गेले असते तर प्रतिसृष्टी निर्माण करायची पाळीच त्यांच्यावर आली नसती, है ना. तर ते श्री श्री सद्गुरू सृष्टीत वावरले असते. याचाच अर्थ त्यांनी स्वतःची फजिती करून घेतली. अशीच फजिती ब्रह्मा विष्णू महेशांनी करून घेतली होती, है ना. उपासनेचा आश्रय घ्यायचा सोडून ते उपासनेची परीक्षा घ्यायला गेली, है ना. बघा, अनुसयाची परीक्षा घ्यायला गेली. त्यांच्या बायकांनी सांगितलं ना की ही सर्वश्रेष्ठ कसं काय आहे बाबा, है ना. ते होणार होतं ते पुढं सगळ्या गोष्टी. आणि बघा, ते अत्री ऋषी अनुसया यांना माहीत होतं हे सगळ्या गोष्टी पुढं घडणार आहे. ती म्हणत असते ना की मला आई व्हायचंय वगैरे, हे सगळं त्यांचे पहिल्याच गप्पा झालेल्या असतात नवरा बायकोच्या. मग नंतर ना तुला ते सगळे प्राप्ती होणार आहे, तू दम काढ म्हणून सांगते. तर बघा, जे उपासना करतात ना त्यांच्यावर कधी तुम्ही की नाही चुकूनही शंका करू नका किंवा त्यांची निंदा करू नका, त्यांना नाव ठेवू नका, है ना. तुम्ही उलट त्यांच्यासोबतच राहून तुम्ही पण उपासना श्रवण करायचं शिका. ना की ही अशीच होती, ती तशीच होती, हिचं असंच झालं आणि तसंच झालं, ह्या गोष्टीमध्ये टाइमपास करत बसू नका. ठीक आहे.
तर निर्माण करण्याच्या पाळीच त्यांच्यावर आली नसती तर ते श्री सद्गुरू सृष्टीत वावरले असते. याचाच अर्थ त्यांनी स्वतःची फजिती करून घेतली है ना. अशीच फजिती ब्रह्मा विष्णू महेशांनी करून घेतली होती. उपासनेचा आश्रय घ्यायचा कधीही है ना, सोडून उपासनेची परीक्षा, उपासना करायची. जे उपासक आहे या जे कोणी भक्ती करतो भगवंताबद्दल त्या व्यक्तीला तुम्ही की नाही नाव ठेवायचं हे काय कारणच नाही आहे, करायचंच नाही आहे. नुसतं मंत्रांचं पाणी टाकलं तर ते बाळे होऊन बसले बघा. किती उपासना त्यांची उत्तमाची होती अनुसयाची, है ना. आपल्या पहिल्याच श्री सद्गुरू चरित्रातील भागामध्ये आपल्याला पूर्ण असं दत्तात्रय भगवानचं पूर्ण माहिती आहे बघा, है ना. आपण असं लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून काल परवा आपण पूर्ण दत्तात्रय भगवानची माहिती दिलेलीच आहे, पण श्री सद्गुरू चरित्रामध्ये सर्व काही लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे. स्टार्टिंगलाच त्यांची स्तुती, सर्व काही माहिती देण्यात आलेली आहे, है ना. तर खरा भगवंत ओळखायला आला पाहिजे, खरा गुरु, है ना. काय कोणालाही गुरु मानायचं नाही, ठीक आहे. तर म्हणूनच त्यांची बाळे झाली. म्हणजे या श्री सद्गुरू चरित्रातील संसाराचे, प्रपंचाचे व परमार्थाचे यथार्थ विवरण अंतर्भूत आहे. सर्व जाती, धर्म, परंपरा, वर्ण, नीती नियम, वेदशास्त्रे इत्यादी अनेक प्रकारचे सर्वांगीण निरूपण त्यात आहे. इतकेच नव्हे तर श्री सद्गुरू चरित्रातील अनेक अध्यायात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, यवन, चांडाळ, ब्राह्मण, राक्षस यांचाही उल्लेख दाखवले. तर हे बघा, स्टार्टिंगला काय सांगितलं, लोकांचा असा समज आहे तपस्वी लोकांना रंभा अप्सरा मेनकेने फसवलं नाही, हे चूक आहे. ते का फसले? देह प्रपंच नेटका झाला नव्हता म्हणूनच ते हे झालं. आता आणि मेन म्हणजे सद्गुरूंच्या आश्रयाला म्हणजे गुरुचं महत्त्व काय आहे हे पण सांगितलं गेलेलं आहे ह्या ओवीमध्ये. याचाही उल्लेख दाखवल्या विवरण आहे. याचाच अर्थ की श्रीपाद श्री वल्लभ स्वारी सर्व धर्म समभाव ठेवून त्याही पलीकडची दूरसृष्टी ठेवून होती, है ना. सर्व थरथराला सर्व प्रकारच्या माणसांना जवळ करणारी होती, त्यांची दुःखे निवारण करणारी, त्यांना सुख समाधान मिळाले याच्यासाठी आयुष्यभर झिजणारी होती. त्यावेळी चांडाळ हा जातीहीन समजत ब्रह्मराक्षस हा शब्द उच्चारला तरी थरकाप होत असे. पण समर्थ किती दयाळू कृपाळू आहे तो.
त्यांनी अशा स्थितीतील व्यक्तीचा सुद्धा उद्धार व्हावा म्हणून कार्य केले. आता समर्थ म्हणजे कुणी एक व्यक्ती नसून आजपर्यंत जेवढे संत महात्मे होऊन गेले, समर्थ आहे ना. समर्थाचा अर्थ काय माहिती का? नुसतंच म्हणता स्वामी समर्थ. कधी तुम्ही विचार केला की या समर्थ म्हणजे देवाचं नाव आहे? तर ऐका काय म्हणते मी तुम्हाला. अशा स्थितीत व्यक्तीचा सुद्धा उद्धार व्हावा म्हणून कार्य केले. आता समर्थ म्हणजे कुणी एक व्यक्ती नसून आजपर्यंत जेवढे संत महात्मे होऊन गेले त्याला समर्थ म्हणतात. हा, ज्यांनी आपलं कार्यभाग व्यवस्थित पार पाडला है ना, जेवढे संत महात्मे होते त्यांना समर्थच म्हणतात है ना. आता ह्याच्यात सांगितले तेच सांगते मी, मला तर काही वेगळंच माहीत नाही. त्यांनी उपासनेतून जो प्रचंड पुण्यकाळ उभा केला बघा है ना. आता महात्मा संत जे होऊन गेलेले आहेत, संत तुकाराम बरेच आहेत आता आपलेच, तुम्हाला माहीत असेल. तर त्यांनी सगळे जे पण आहे भक्ती केलेली आहे है ना. सावतामाळ्यांनी विठ्ठलाची भक्ती केली है ना. भक्ती किती सुंदर केली त्यांनी सावतामाळ्यांनी ना. बघा तुम्ही पिक्चर बघितला असेल ना सावतामाळ्याचा, सर्च करा आणि बघा जाऊन. तर हे सगळे संत महात्मे आहे, हे यांना समर्थ म्हणतात है ना. तर अशीच आपण पण काहीतरी थोडं तरी आपलं चांगला कार्यभाग करून आपल्याला काय करायचंय, मोक्षाकडे जायचं आहे. तर पान क्रमांक 5 चाललेला आहे. उभा केला तोही समर्थ, त्या पुण्याईवरून आपण आज सुखी समाधानी आहोत. जातीभेद, वर्णभेद, धर्मभेद, भाषाभेद संतांनी कधीच मानला नाही. म्हणूनच सर्व वर्ण, जाती, धर्मांच्या माणसांना त्यांनी सतत काय केले, जवळ केले. केव्हाही जवळच करतील. अगदी सोप्या शब्दात सांगितले तर विश्वात जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याची अंतःस्थिती, पिंडरचना घडणं याची प्रतिकारात्मक ओळख या ग्रंथात आहे. पुढं जो बी आपला ग्रंथाचा भाग चाललेला, प्रत्येक त्यात सगळ्या ओळीमध्ये वेगळे वेगळे भाग आणि वेगळ्या वेगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरंही तुम्हाला त्यातच भेटणार आहे. ठीक आहे.
तर पहिल्याच अध्यायात मंगलाचरणात भक्ती, पूजा, अर्चना, उपासना, भक्ती, पूजा, अर्चा, उपासना करूनही भ्रमिष्ट झालेला, भरकटलेला माणसाचे वर्णन आहे. अशा अवस्थेत फिरत असतात दुसऱ्या अध्यायात त्याला सिद्ध पुरुष भेटले. व्हायला लागले ते. पहिल्याच अध्यायात मंगलाचरणात भक्ती, पूजा, अर्चा, उपासना करूनही भ्रमिष्ट झालेला, भरकटलेल्या माणसाचे वर्णन आहे. अशा अवस्थेत फिरत असणाऱ्या दुसऱ्या अध्यायात त्याला सिद्ध पुरुष भेटले व इथूनच गुरु शिष्य संवादाची सुरुवात झाली. जसा दासबोधात गुरुशिष्य संवाद तसाच इथे सिद्ध नामधारक संवाद. दोन्ही ग्रंथात एकाच परंपरेचे श्री सद्गुरू चरित्र भगवत वचने आहेत. कुकरची शिटीचा आवाज सगळा.
बंद करू का?
तर बघा, जसा दासबोधात गुरु शिष्य संवाद तसाच इथे सिद्ध नामधारक संवाद. दोन्ही ग्रंथात एकाच परंपरेचा श्री सद्गुरुचरित्रात भगवत वचने आहे. श्रीमद दासबोध ही तीच आहेत. सिद्ध नामधारक संवाद हा केवळ गुरु शिष्य संवाद आहे आणि त्यातील नामधारक.
संवाद हा केवळ गुरु शिष्य संवाद आहे आणि त्यातील नामधारक ही विशिष्ट एक व्यक्ती नसून जे नाम नाव धारण करून आलेले आपणाच सर्व आहेत. म्हणजे नामधारक हा आपणाचा लाखांचा प्रतिनिधी आहे का हो? नामधारक म्हणजे आपणच. म्हणाला, ही अशीच कित्येक वर्षे उपासना करूनही मी हा असा दळिद्रीच हा का राहिलो? सिद्धांचे त्वरित उत्तर दिले, सद्गुरु कृपा होय ज्यासी, दैन्य दिसे कैसे त्यासी, समस्त देव त्यांचे वंशी, कळी काळांची जे नर. है ना. जो मीपणा करतो ना त्याला सदैव दरिद्रताच असते बघा. ठीक आहे. सारखंच मी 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 करतो ना, ते त्याच्याकडून ते कार्य चांगला भाग करून घेणारे ते वरती बसलेत. ठीक आहे. मी खूप उत्तमाचा माझा काही असो, घरात एकमेकांबद्दल आपण हे करतो ना, बहीण भावामध्ये राहतं मीपणा, तो चांगला नाही, मी चांगला नाही, हे सगळं करून घेणारे हे तुमचं, तुम्ही कोण आहे? तुम्ही कोणीच नाहीये. तुम्हाला जन्म घालणारे जे आहे परब्रह्म, त्यांनी हे तुमच्याकडून करून घेतात, है ना. कशाला मीपणा करायचा? काही गरज नाही कुठल्या गोष्टीचा मीपणा करायचा. आता कुकरचा आवाज जास्त दिसतो मला. चला आता लाईव्ह स्ट्रीम इथंच आपण एंड करू. तर दोन ओळ्या आपल्या झालेल्या आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि श्री सद्गुरू चरित्राचा अध्यायाचा नवीन भाग चालू झालेला आहे. तर सुरुवातीपासून डेली जर तुम्ही आता चालू केलं ना प्रत्येक व्हिडिओ ऐकायला, तर तुमचे पूर्ण अध्याय घरात बसल्या बसल्या कामं करता करता सर्व काही तुमचं घडलं जाईल.